नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? चला तर मग स्वागत आहे तुमचं CookWithSavi या कुकिंग चॅनलमध्ये. आणि आज आपण दिवाळी फराळामध्ये बनवणारा आणि सगळ्यांना आवडणारा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. ते कसे बनवायचे किंवा बनवतातच सगळेच, पण त्याला जास्तीत जास्त लेयर्स कसे आणायचे याची मी तुम्हाला एकदम सोपी आणि आजवर कोणी न सांगितलेली ट्रिक बघ सांगणार आहे. तो त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. हे वितळलेलं नाही आहे म्हणून अर्धी वाटी घेतलेलं आहे, नाही तर वितळलेलं तूप असेल तर एक वाटी साखर, एक वाटी तूप आणि एक वाटी दूध घ्यायचं आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साधी साखर पण वापरू शकता. इथे मी एक वाटी दूध पण यामध्ये टाकलेलं आहे, पण तो व्हिडिओ मी इथे दाखवायची विसरली आहे त्यामुळे, नाहीतर त्याचं प्रमाण एक वाटी तूप, एक वाटी दूध आणि एक वाटी साखर या प्रमाणामध्ये करायचे आहे. आणि हे जे मिश्रण आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये आपल्याला मैदा टाकून पीठ मळायचं आहे. तर आता इथे जितका मैदा यामध्ये मावेल तितका मैदा तुम्ही टाकायचा आहे. जास्त घट्टसर पीठ मळायचं नाही, मी एकदम सैलसर पीठ मळणार आहे. आणि एकदम सैलसर पिठाचे कसे शंकरपाळे ज्यांना खूप साऱ्या लेयर्स येतात पडतात ते कसे करायचे हे मी आज तुम्हाला एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे. आजपर्यंत कोणीही ट्रिक तुम्हाला सांगितलेली नसेल, तुम्ही कुठेही बघितलेली नसेल, त्यामुळे शेवटपर्यंत या व्हिडिओवरती राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. बघा, चला तर मग बघा तुम्ही, हे बघा मी एकदम सैलसर पीठ मळून घेतलेलं आहे. जे आपल्याला शंकरपाळ्याला लागणार आहे ते व्यवस्थित तुम्ही मस्त असं जसं गव्हाचं पीठ आपण मळतो सैलसर तसं व्य-, मळलं तरीही चालेल. हे बघा तुम्ही बघू शकता खूपच जास्त सैलसर आहे. तर जेव्हा आपल्याकडनं साहित्य थोडी गडबड होते आणि पीठ आपलं सैलसर होतं तर त्यावेळेस काय करायचं, तर ही ट्रिक वापरून तुम्ही मस्त असे शंकरपाळे तयार करू शकता. तर हे बघा आता पीठ मळून झालेलं आहे. चला तर मग आपण शंकरपाळे तयार करायला घेऊया. तर आता एक जो गोळा आहे तो मी त्या पिठामधून घेतलेला आहे. तुम्ही कितीही सैलसर पीठ मळलं तरी याचा आपण जसं गव्हाच्या पिठाचा गोल गोळा होतो आणि क्रॅक्स नसतात तसं याचं होणार नाही, याला क्रॅक्स असतात मैदा असल्यामुळे. तर एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. नॉर्मल आपण जशी पोळी लाटतो तशी, जास्त जाडसर पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. तर व्यवस्थित थोडासा मीडियम साईजचा लाटून घ्यायचा आहे. जितका मोठा लाटता येईल तितकी पोळी लाटून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ही जी मी पद्धत सांगते आहे ती तुम्ही व्यवस्थित बघा आणि तसंच करा. हे तुम्ही बघता मी कशा घड्या टाकलेल्या आहेत त्या जी पोळी आपण तयार केली आहे त्याला. आणि आता खरं तर इथून पुढे आता व्यवस्थित कसं करायचं ते बघा. आणि ही जी म्हणजे ट्रिक आहे ती तुम्हाला परफेक्ट जमली तर तुमच्या जे शंकरपाळे आहे त्यांना शंभर टक्के लेयर्स येतील. तर हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त जड हाताने लाटायचं नाही आहे, कारण की ते लेयर्स पण पडले पाहिजे आपल्या शंकरपाळ्याला. तर एकदम हलक्या हाताने जेवढी मोठी होईल तेवढी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि साईडने ज्या कडा आहे त्या काढून टाकायच्या आहे.
इक्वल साईज यावी म्हणून. हे बघा, सगळ्या साईडच्या मी ज्या कडा आहे त्या कापून टाकलेल्या आहे. आणि आता जसे नॉर्मल आपण शंकरपाळे करतो तसे करायचे. तुम्हाला जीही साईज आवडत असेल त्या साईजचे किंवा त्या आकाराचे तुम्ही शंकरपाळे करू शकता. तुम्हाला जर थोडंसं जाड वाटत असेल याचा बेस तर थोडासा लाटून घेऊ शकता. हे बघा, पण जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं मीडियमच ठेवायचं आहे. त्यानंतर आता मी इथे बघते तेल तापलं की नाही आहे, कारण की आपण जेव्हा शंकरपाळे कट करू त्याच्यानंतर लगेचच आपण हे तेलात तळणार आहोत. तर तुम्हाला जसं पाहिजे त्या आकाराचे तुम्ही इथे शंकरपाळे तयार करून घ्या. जसे आपण दरवेळेस शंकरपाळे करतो तसेच क करायचे आहे, पण थोडीशी जी आपण चपाती लाटतो किंवा पोळी लाटतो याच्यासाठी शंकरपाळ्यासाठी, तर त्याची एक नवीन ट्रिक मी इथे सांगितली आहे, ती नक्की फॉलो करा आणि मला पण सांगा तुमचे शंकरपाळे कसे झाले आहे ते, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. त्यानंतर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आता तुम्ही बघू शकता आणि आता तुम्ही बघू शकता इथे किती बारीक असं आता हे शंकरपाळे आहे आणि आता जेव्हा तळायचे होतील त्यावेळेस त्याच्यावरती किती लेयर्स येतील हे पण तुम्ही बघू शकता. आता मीडियम हीटवरती हे तेल तापून घेतलेलं आहे. जास्त तेल तापवायचं नाही आहे, मध्यम साईजचं तापवायचं, कारण की जास्त तापवलं तेल की लगेच लाल होऊन येतात. तर आपल्याला खुसखुशीत होण्यासाठी हे जे शंकरपाळे आहे त्यांना आपण एकदम कमी गॅसवरती तळून घेणार आहे. थोडासा वेळ लागतो पण एकदम खुसखुशीत खुसखुशीत होतात. तर पहिल्यांदा टाकल्या टाकल्या कधीच त्याला लगेच हलवायचं नाही आहे, कारण की काय होतं की शंकरपाळे विरघळण्याची शक्यता असते. तर त्याला एक ते दोन मिनटं जाऊन द्यायचं, व्यवस्थित थोडेसे तळून द्यायचे आणि त्याच्यानंतरच त्याला आलटीपालटी करायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की खूप सारे लेयर्स यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, प्रत्येक शंकरपाळ्याला लेयर्स आलेली, जेवढे पण आपण त्याचे काप केलेले, एक शंकरपाळ्या असं नाही आहे की त्याला लेयर्सच नाही आलेले. तर तुम्ही ही नक्की ट्रिक या दिवाळीला ट्राय करून बघा आणि तुमचे दरवेळेस फसत असतील शंकरपाळे तर यावेळेस ही ट्रा ट्रिक ट्राय करा आणि नक्की तुमचे शंकरपाळेंना सुद्धा असेच लेयर्स येतील. चला तर मग नक्की ट्राय करा या दिवाळीमध्ये आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचे कसे शंकरपाळे झाले ते. आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. हे बघा कसे खुसखुशीत होत आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.